City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या दोन दिवसीय विभागीय सांस्कृतिक महोत्सवात पाचही जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी केलेले विविध प्रकारातील कलागुणांचे सादरीकरण हे निश्चितच व्यावसायिक तोडीचे होते. यापुढे सुद्धा या कलाकारांनी आपल्या कला संस्कृतीच्या संवर्धनासाठी सदैव प्रयत्नशील राहावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात यांनी केले. स्थानीय जिल्हा क्रीडा संकुल येथे सुरू असलेल्या जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या विभागीय सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप शुक्रवारी रात्री पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात यांच्या सुविज्ञ पत्नी रिपिका खरात, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक पांडुरंग कोल्हे, क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव आयोजन समितीचे सदस्य सचिव तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रकाश राठोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद एंडोले, सहभागी जिल्हा परिषदेचे जिल्हा समन्वयक, अन्य खाते प्रमुख व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आपल्या कुटुंबासह प्रामुख्याने उपस्थित होते. दिनांक बारा व तेरा या दोन दिवशी सायंकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत संपन्न झालेल्या या सांस्कृतिक महोत्सवात भावगीत, भक्तिगीत, लोकगीत, सिनेगीत, युगलगीत, कॅरिओकी गीत, एकल नृत्य, समूह नृत्य, हास्यजत्रा इत्यादी विविध कला प्रकारातील कलांचे सादरीकरण जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ या जिल्हा परिषदचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कलाकारांच्या चमू या महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. या दोन दिवसीय सांस्कृतिक महोत्सवात जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाबरोबरच स्थानिक बुलढाणेकरांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. बुलढाणा शहरातील नागरिकांची भरगच्च उपस्थिती हे या महोत्सवाची तसेच बुलढाणाच्या सांस्कृतिक रसिकतेची पावती देणारी ठरली. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.